नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेपूर गटातून संग्राम देशमुख, शरद लाड यांनी जिल्हा परिषदेचं रणसिंग फुंकलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील राजकीय समीकरणे चांगलीच ढवळून निघाली आहेत. देशमुख लाड भाजप आणि कदम गट यांच्यात काँ काट्याची टक्कर होणार असून राष्ट्रवादीचे माजी नेते शरद लाड यांच्या भाजप प्रवेशामुळे समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. कडेपूर जिल्हा परिषद गटातून भाजपाचे नेते संग्रामसिंग देशमुख आणि नुकतेच राष्ट्रवादी शरद पवार गट सोडून भाजपमध्ये दाखल झालेले शरद लाड यांनी एकत्र येत जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणसंग्रामाला सुरुवात केली आहे. कार्यकर्त्यांच्या लढाईसाठी आम्ही दोघे एकत्र आहोत. कडेगाव पलूस नगरपंचायत आणि पंचायत समितीवर भाजपचा झेंडा फडकणार असा निर्धार दोन्ही नेत्यांनी व्यक्त केलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणांगणात देशमुख लाड पुन्हा एकत्र येत कडेपूर जिल्हा परिषद गटातील हिंगणगाव बुद्रुक गणातील उपाळे मायणी येथील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीचं रणसिंग फुंकलं आणि कार्यकर्त्यांच्या हक्काच्या लढाईसाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले. विशेष ऑफर, विशेष ऑफर, विशेष ऑफर. कामगारांचा आशीर्वाद ऊस रोपवाटिका, खेराडे वांगी, तालुका कडेगाव. आमच्याकडे शहाऐंशी झिरो बत्तीस दहा शून्य शून्य एक आणि फाउंडेशन व्ही एस आय ऊसाची उच्च प्रतीची रोपे योग्य दरात शेतीची लागण करून मिळेल. नेवरी पंचायत गणातील शेतकऱ्यांसाठी खास विशेष ऑफर. खेराडे वांगी, येतगाव, कान्हरवाडी, तुपेवाडी, नेवरी आणि आंबेगाव या गावातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना विशेष ऑफर. फक्त एक रुपये नव्वद पैसे प्रतिरोप, शेतात थेट लागण करून मिळेल. सामाजिक कार्याचा वसा, हरित महाराष्ट्र, समृद्ध शेतकरी या ध्येयाने प्रेरित उपक्रम. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्रीशीर रोपांचं बुकिंग करा. सामाजिक कार्यकर्ते, प्रगतिशील शेतकरी, युव युवा उद्योजक, प्रोप्रायटर माननीय बापूराव सूर्यवंशी, खेराडे वांगी, ढाणेवाडी रोड, टेंभू कॅनॉलजवळ, खेराडे वांगी, तालुका कडेगाव. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ पस्तीस चौऱ्याहत्तर शून्य एक. उत्तम दर्जा, योग्य दर आणि विश्वासार्हता सेवा फक्त कामगारांचा आशीर्वाद ऊस रोप वाटिकेमध्ये. कडेगाव तालुक्यातील वांगी, देवराष्ट्रे, तडसर, शाळगाव, कडेपूर, हिंगणगाव, नेवरी आदी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातील मागील निवडणुकीत भाजपने तीन जिल्हा परिषद गटांवर विजय मिळवला होता. तो कायम ठेवून आपण देवराष्ट्रे गटावर वर्चस्व करणार आहोत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कडेगाव पलूस मतदारसंघात आपण विकासाचा डोंगर उभा केलाय. केलेल्या कामाची पोचपावती आपल्याला नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे इतिहासाची पुनरावृत्ती करून दोन्ही तालुक्यातील नगरपंचायत पंचायत समितीवर भाजपचा झेंडा फडकवणार आहोत, असे प्रतिपादन संग्राम देशमुख यांनी केले. क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड म्हणाले की कडेगाव पलूसच्या विकासासाठी एकत्र आलो असून कार्यकर्त्यांनी कोणताही दुजाभाव न ठेवता एकत्रित कामाला लागा. ही निवडणूक कार्यकर्त्यांच्या हक्काची निवडणूक आहे. आज कार्यकर्त्यांनी केलेल्या कार्याची कार्यकर्त्यांना संधी या निवडणुकीतून मिळणार आहे. या निवडणुकीत कडेगाव पलूस मतदारसंघातील नगरपंचायती, तालुका पंचायतीवर आपले वर्चस्व कायम राहणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी कामाला लागा, असं आवाहन शरद लाड यांनी केलं. यावेळी जयसिंग दादासो घारगे, शंकर सुभेदार घारगे, अशोक भगवान पाटील, सरपंच बापूसो भगवान माने, उपसरपंच सागर सोपान घारगे, उपसभापती योगेश घारगे, देवा पवार, बाळासाहेब कदम, दीपक कदम, सचिन गुजर, सर माजी सरपंच जालिंदर घारगे, हनुमंत पवार, कुमार काटरे, सुशांत काटकर, प्रवीण माळी, संजय पवार, भद्रीनाथ घारगे उपस्थित होते. कार्यकर्त्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक युवा नेते संग्राम घारगे यांनी केलं, तर आभार सोमनाथ घारगे यांनी मानलं. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power. Power Marathi news network, एकच नजर, चौफेर खबर.
असेल, या निवडणुका काही दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं आता विधानसभा झाली, लोकसभा झाली, आता कार्यकर्त्यांना निवडून देणाऱ्या निवडणुका आता समोर आल्या. त्यामुळे ज्यांनी रक्ताचं पाणी केलं, गावागावामध्ये पार्टी टिकवण्याचा प्रयत्न केला, उभा केली, तो विचार टिकवला, त्या कुठल्या तरी एखाद्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळणार. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये तुम्ही तुमचा विचार समाजामध्ये प्रामाणिक जर रुजवला तर त्याच्या कुटुंबामध्ये वारसा हक्कानं काय आलं का याला फार महत्व नाही, त्याला सुद्धा लोक निवडून दिल्याशिवाय राहत नाही. हा इतिहास या मतदारसंघातला आहे. आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, भाऊ असतील आम्ही असो, चोवीस तास तुमच्यासाठी राबवून उद्याच्या निवडणुका जिंकण्यासाठी आपण प्रयत्न करू. माझी प्रामाणिक एवढीच आपल्याला विनंती आहे की गावागावात आता अलीकडच्या काळामध्ये काय झाले, प्रत्येकाला वाटतं मी सरपंच झालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं मी जिल्हा परिषदला पंचायत समितीला सभापती झालं पाहिजे. व्हायला हरकत नाही, पण मागे पुढे सरकून घेतल्याशिवाय यश मिळणार नाही. तो कमी का मी मोठा याच्यामध्ये जर वेळ घालवला तर चांगल्या विचाराच्या गावाची अधोगती झाल्याशिवाय राहणार. तर आपण सगळ्यांनी एक विचार केला पाहिजे की ही लढाई कार्यकर्त्यांची लढाई आहे, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची घडवण्याची निवडणूक आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी जर व्यवस्थितरित्या एकोपानं जर येणाऱ्या काळामधल्या निवडणुका आपण केल्या तर मला खात्री आहे की आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. गेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीला मी सदस्य होतो, भाऊही सदस्य होते. या मतदारसंघामध्ये आठ जिल्हा परिषदापैकी सात जिल्हा परिषद दोन्ही पंचायत समितीच्या दोन्ही पंचायत समिती मेजॉरिटीनं आपल्या विचाराच्या या ठिकाणी निवडून आल्या.
काय लोकांच्या मनामध्ये होतं की एकदा हा बदल झाला पाहिजे. बदल झाल्यानंतर आम्ही माझ्या माहितीप्रमाणे इतिहासामध्ये कित्येक जिल्हा परिषदेमध्ये सदस्य झाले, अध्यक्ष झाले, पण आमच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये सांगली जिल्हा परिषदेने एक वेगळं काम करून दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याचा लाभ ह्या मतदारसंघातल्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या गावांना झाला. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपली माणसं त्या ठिकाणी गेली पाहिजेत, याच्यासाठी ही निवडणूक आपल्याला खूप काळजीपूर्वक येणाऱ्या काळामध्ये करायची आहे. मी आपल्याला या निमित्ताने एवढीच खात्री देतो, जे तुमच्या मनामध्ये आहे ते घडवण्यासाठी वेळ प्रसंगी काही करायला लागलं तर आम्ही त्या ठिकाणी दोघंही करू, पण येणाऱ्या निवडणुका ह्या आपल्या कार्यकर्त्यांच्याच आल्या पाहिजेत, याच्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला लागावं अशी विनंती करतो. विशेषतः आपल्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की एक आपण चांगला उपक्रमाची सुरुवात या ठिकाणी केली. येणाऱ्या काळामध्ये अजूनही काही आपली मंडळी त्यांना सुद्धा सोबत घ्या, त्यांना सुद्धा बरोबर घेऊन पुन्हा एकदा या गावाची कुठं कशी आपल्याला मजबूत करता येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न करावा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जाता जाता विनंती एवढीच आहे की समाजकारणामध्ये सगळ्यांनी वैचारिक बैठक ठेवली तर कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही.
Power Marathi news चतुर्थ वर्धापन दिन आणि दीपावली निमित्त सर्व मराठी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्य, समाज आणि संस्कृतीचा दीप सदैव प्रज्वलित राहो. शुभेच्छुक कामगारांचा आशीर्वाद रोपवाटिका प्रोपरायटर, सामाजिक कार्यकर्ते, प्रगतशील शेतकरी व युवा उद्योजक माननीय बापूराव सूर्यवंशी, खेराडे वांगी. नेवरी पंचायत गणातील शेतकऱ्यांसाठी आमची खास विशेष ऑफर. खेराडे वांगी, येतगाव, कान्हरवाडी, तुपेवाडी, नेवरी आणि आंबेगाव या नेवरी पंचायत गणातील शेतकऱ्यांना एक रुपया नव्वद पैशाने प्रतिरोप शेतकऱ्यांच्या शेतात लागण करून मिळेल. सामाजिक कार्याचा वसा, हरित महाराष्ट्र, समृद्ध शेतकरी या ध्येयाने प्रेरित उपक्रम.
उपाळ्यातील बऱ्याच दिवसांनी एकत्रित असा स्नेह भोजनाचा समारंभ, आज सत्कार समारंभ आयोजित केला. त्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय संग्राम भाऊ, आदरणीय नाना आबा, महेंद्र तात्या, उपस्थित सगळेच, सगळ्यांची नावं घेऊन वेळ घालवणार नाही, पण सगळेच उपाळे आसपासचे गावचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, वडीलधारी मंडळी आणि बंधूंनो, खरं तर परवाच अण्णांनी आम्हाला सांगितलं की आपण एक दोन्ही दोन्ही गटात मिळून कार्यक्रम घेऊया. निश्चितपणाने आम्ही मान्य केलंय, कारण बऱ्याच दिवसांनी ज्यावेळेला आमचा प्रवेश झाला त्यावेळेलाच आम्ही ठरलं होतं की त्या निमित्तानं कार्यकर्ते सगळे एकत्र आले पाहिजेत आणि पूर्वी जसं एक गटाचं एक पक्षाचं आपण काम करत होतो तसं आता परत चालू करायला पाहिजे आणि त्याची एक सुरुवात पोपाळ्याने केली. मी मनापासून पोपाळ्याच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं अभिनंदन करेन. एक चांगली सुरुवात तुम्ही करताय. निश्चितपणानं पूर्वी आपली सगळी नैसर्गिक युती होती, अगदी गिरी बापूंच्या पासून परत संपतराव अण्णांच्या पासून आपण सगळेजण एकत्र काम करत होतो. काही स्थिती तर आली, पण आता परत आपण एकत्र करायचा योग आला. निश्चितपणानं इथून पुढच्या काळात कडेगाव तालुक्याचं राजकारण हे निश्चितपणानं एका वेगळ्या वळणावर येईल यात शंका वाटत नाही. आणि आपण सगळी मंडळी एक भाजपचं एक ताकदीनं मजबूत गट म्हणून काम करू. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील, नगरपालिका आपल्याकडे नाही, पलूसची एकच नगरपालिका आहे, पण येणारी प्रत्येक इलेक्शन असू दे, लोकांच्या सुखदुःखात असू दे, ते ताकदीनं आपण सगळेजण एकत्र राहू असा एक विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. कारण आता ही सगळी कडेगाव तालुक्याची जनता ही स्वाभिमानी आहे, त्यामुळे स्वाभिमानी जनतेला हे सगळं परत एकदा मनोमिलन झालेलं आवडलं आणि निश्चितपणानं त्याचं खूप मोठ्या प्रमाणात स्वागत झालं. पण आपण तेवढ्यावर आपण थांबून चालणार नाही, पण इथून पुढच्या काळात आपल्याला झटून काम केलं पाहिजे, गाफील न राहता आपल्याला लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा भाजपच्या या गटाला चांगली उभारी कशी येईल हे आपण इथून पुढच्या काळात बघूया असं या निमित्तानं आवाहन करतो. निश्चितपणे एक चांगला कार्यक्रम आपण सगळ्यांनी घेतला. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देऊन माझं भाषण थांबवतो. जय जय महाराष्ट्र.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.